पाचोरा मतदारसंघामधून तुम्ही तुमची नगर परिषदेचं स्वतंत्र लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. वेळेवर हा निर्णय झाला आहे, नेमकं काय कारण?
पाचोरा नगर परिषदमध्ये आम्ही महाविकास आघाडीची आधी घोषणा केली, परंतु त्यांनीच या उबाठाने काय केलं की स्वतःचे 28चे 28 नगरसेवक आणि नगराध्यक्षांचे फॉर्म आम्हीच भरलेले आहेत अशी मला जेव्हा माहीत पडली तुमच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, त्यावर आम्ही प्रदेशाध्यक्ष आणि आमचे जिल्हाध्यक्ष यांची चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेस पाचोरा नगर परिषदेमध्ये स्वतंत्र लढते आहे. या ठिकाणी आम्ही जे 4-5 नगरसेवक आम्ही उभे करतो आहोत, इलेक्टेड नगरसेवक आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावे. त्यामुळे काँग्रेस ही आता महाविकास आघाडीमध्ये पाचोरा शहरामध्ये नाही आहे. आम्ही स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र आमच्या उमेदवारांसाठी आम्ही फिरणार आहे.
ज्यावेळेस ही महाविकास आघाडीच्या दरम्यान तुम्हाला लढवायचं ठरलेलं होतं वरतून, मात्र या ठिकाणी स्थानिक पातळीवर ज्यावेळेस शिवसेना उबाठा गटाने उमेदवार जाहीर केले त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतला नव्हतं का?
नाही नाही,
त्यावेळेस तुम्ही म्हणता आहात की आम्ही एकत्र लढवण्याचं ठरवलं होतं, मात्र तुम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं नसल्यामुळे तुम्ही तुमचे स्वतंत्र उमेदवार उभे केले का?
त्यांनी विश्वास म्हणजे घेतलंच नाही. आधी त्यांची घोषणा होऊन गेली, आधी त्यांनी घोषणा केली आणि मग आम्हाला वेळेवर आम्हाला काहीच आता 28 उमेदवार तुमच्या माध्यमातून मी जेव्हा ती बाईट ऐकली की 28 उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार आमचे पूर्ण झाले आणि मशाल चिन्हावर आम्ही लढू, तर मग आमच्या पंजा चिन्हावर त्या ठिकाणी अन्याय होणार होता. मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आम्ही पंजा चिन्हावर आमच्या जागा आम्ही लढतोय. मैत्रीपूर्ण या ठिकाणी लढत होणार आहे. उबाठा आणि आमचे कॅन्डिडेट त्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे मैत्रीपूर्ण लढत आहे.